अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. माझ्या स्वामी भक्ती चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. दहा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी आहे स्वामी प्रगट दिन. या निमित्ताने बऱ्याच सेवेकऱ्यांची स्वामींच्या वेगवेगळ्या सेवा करायला सुरुवात केली देखील असेल. काहींनी एकवीस दिवसांची सुरुवात केली असेल तर काहींनी अकरा दिवसांची पण सेवा करणार असतील. परंतु मी जी काही सेवा सांगणार आहे ती संकल्प करूनही तुम्ही सेवा करू शकता. ही अकरा दिवसांची सेवा आहे, तर ती एकवीस कितीही दिव कितीही दिवसाची सु करू शकता. तुम्ही संकल्प करूनही करू शकता. अगदी दररोज हा एक अध्याय वाचला तरी अतिशय उत्तम. फक्त तुमची जी काही इच्छा आहे ती तुम्ही महाराजांना सांगायची आहे, त्यांना शरण जायचं आहे. तुम्ही ही जी काही सेवा सुरू करणार आहात ती अगदी मनोभावे करायची आहे. ही सेवा घ स्त्री पुरुष कोणीही करू शकतं. अगदी ज्याला शक्य होईल त्यांनी ही सेवा केली तरी चालणार आहे. ही सेवा स्वतःसाठी तुम्ही करू शकता किंवा कुटुंबातील इतर व्यक्तींसाठी देखील करू शकता, जसं की मुलांसाठी, पतीसाठी, अगदी कोणासाठीही करू शकता. फक्त सेवा सुरू करत असताना स्वामींना तसं बोलून दाखवायचं आहे की ही जी सेवा मी करणार आहे ती तुमच्या मी याच्यासाठी करत आहे किंवा कुणासाठी करत आहे ते सांगायचं आहे. तसेच तुमच्या आयुष्यात कितीही आर्थिक समस्या असतील, कोणत्याही प्रकारचे संकट येत असेल तर त्यातून बाहेर पडण्यासाठी फायदाच होणार आहे. मुलांच्या पैशाच्या समस्या असो किंवा कर्ज वाढत चाललं आहे अशा अधिक कुठल्याही समस्या असोत, त्यावर तुमच्या मनामध्ये काहीच येणार नाही. या सेवेने गुरुचं पाठबळ तुमचं वाढणार आहे आणि गुरूंचा आशीर्वाद तुम्हाला मिळा मिळणार आहे. ही सेवा जर केली ना तर गुरुचं पाठबळ वाढणार आहे. तर त्यासाठी गुरुचरित्रातील हा एक अध्याय वाचायचा आहे. अतिशय प्रभावी अशी ही सेवा आहे. ती जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी भक्ती चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. सर्वात आधी आपल्याला आपल्या स्वामी महाराज किंवा दत्त महाराजांना शरण गेल्यावर आपल्या मनातील नकारात्मकता जाऊन सकारात्मकतेची आस निर्माण व्हायला सुरू होते. सगळे मार्ग बंद झाल्यावर आपल्याला मार्ग दाखवायला तसेच सर्व काही संपलं आहे असं वाटत असतं, तेव्हा पुन्हा मिळण्यासाठी सर्वात आधी आपल्याला आपल्या गुरुबळचं पाठबळ मिळणं गरजेचं आहे. आणि हे गुरुचं बळ मिळणं जर आपल्यावर असेल तर सगळ्या समस्या, सर्व अडचणी नक्कीच दूर होतील. तर यासाठी गुरुचरित्रातील एक अध्याय वाचायचा आहे. गुरुचरित्र हा एक ग्रंथ एक पाचवा वेद मानला जातो. गुरुचरित्र ग्रंथ म्हणजे प्रत्यक्ष गुरुचा आपल्यावर हातच होय. मग आयुष्यात कितीही अडचणी आल्या असतील, काही संकटे आले असतील, अगदी आपलं आयुष्य संपण्याचा विचार जरी मनात येत असेल तर अशा वेळी आपले गुरु आपल्याला योग्य मार्ग नक्कीच दाखवतील. संकटातून सहज बाहेर पडण्या बाहेर आपल्याला काढण्यासाठी एवढी ताकद गुरुचरित्र ग्रंथात आहे. याने तुमच्या आयुष्यातील पैशाची कमतरता, आर्थिक समस्या तसेच आर्थिक बाजूने संपन्न व्हाल. तर अगदी कितीही कुठलीही समस्या हा गुरुचरित्राचा हा एक अध्याय वाचल्याने तुमचे सगळे प्रॉब्लेम सुटणार आहे. तर तो गुरुचरित्राचा अध्याय आहे अठरावा अध्याय, हा तुम्हाला पठण करायचा आहे. गुरुचरित्रातील अठरावा अध्याय म्हणजे सर्व समस्यांवर लवकरात लवकर फळ देणारा अध्याय आहे. तसेच गुरुचरित्राचे फायदे तर सगळ्यांनाच माहीत आहे. हा अध्याय म्हणजे सर्व समस्यांवर हा एक उपाय आहे. या अठराव्या अध्यायाची महती अतिशय प्रभावशाली आहे. अनेक जण अनेक कारणांसाठी गुरुचरित्राचे पारायण करतात किंवा रोज गुरुचरित्र ग्रंथातील अध्यायाचे वाचन देखील करतात. हा अठरावा अध्यायाचे खूप असे महत्त्व आहे. एखाद्या गोष्टीसाठी नेमका कोणता उपाय करावा किंवा कोणती सेवा करावी हे बऱ्याचदा आपल्याला समजत नाही. तेव्हा गुरुचरित्र हे लवकरात लवकर प्रभाव दाखवणारं शस्त्र आहे. तसेच हा अतिशय दिव्य व पवित्र असा ग्रंथ आहे. याचं नक्की पठण करावं. याच्या पारायणाचा तुम्ही स्वतः अनुभव घेऊ शकता. तुम्हाला कोणालाही काही विचारायची गरज पडणार नाही. पारायणाच्या दिवशी सकाळी जेवढं लवकर शक्य होईल तेवढी सगळी कामे उरकून पारायणाला बसायचं आहे. त्यानंतर पारायण सुरू करण्याआधी श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ किंवा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. त्यानंतर तुमची जी काही इच्छा आहे ती तुम्ही महाराजांना सांगायची आहे आणि अध्यायाचे पठण करायचे आहे. तुम्ही यासाठी मोठा गुरुचरित्र ग्रंथ वाचन करायचा नाही. त्यासाठी तुम्हाला अठराव्या अध्यायाचे वेगळे पुस्तक घेऊन त्यातील हा अध्याय वाचायचा आहे. ही सेवा तुम्ही अकरा दिवस करू शकता, एकवीस दिवसासाठी देखील करू शकता, अगदी कितीही दिवसांसाठी तुम्ही करू शकता. ज्या दिवशी सेवेला सुरुवात करणार आहात त्या दिवशी आधी संकल्प घ्यावा आणि मग सेवेला सुरुवात करायची आहे.
तसेच काही नियम देखील आहे. तर त्यात सर्वप्रथम आहे मांसाहार वर्ज्य करायचा आहे. मग तुम्ही संकल्प करून सेवा करताय किंवा संकल्पाशिवाय स सेवा करत आहात तरी देखील मांसाहार वर्ज्यच करायचा आहे. स्वामींना सांगायचं आहे, प्रार्थना करायची आहे, मी या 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 यासाठी ही ही सेवा करत आहे, ती सेवा करून घ्या, तसेच माझे काम किंवा ती गोष्ट लवकरात लवकर पूर्ण होऊ द्या, अशी अगदी श्रद्धेने क महाराजांना विनंती करायची आहे. याचे फळ तुम्हाला मिळणारच असा विश्वास स्वामींवर ठेवायचा आहे. तुमच्या तुमच्या स्वामी महाराज सर्व इच्छा पूर्ण करतील. आता स्वामी प्रगट दिन जवळ आलेला आहे, त्यामुळे तुम्ही ही सेवा नक्की करू शकता व अनुभव घेऊन पाहू शकता. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते व दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.